एका बाजूला राज्य सरकारने ड्रगमुक्त महाराष्ट्र मोहीम हाती घेतलेली असतानाच दुसरीकडे शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरामध्ये असणाऱ्या दुकानात तसेच पानटपऱ्यांवर कमी किमतीत एनर्जी ड्रिंक्स तसेच नशेच्या गोळ्या खुलेआम विकल्या जातात, असा प्रश्न काँग्रेसचे आमदार सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेमध्ये उपस्थित केला. यावर उत्तर देताना शाळा आणि महाविद्यालयांच्या 500 मीटर परिसरामध्ये कॅफेनयुक्त एनर्जी ड्रिंक्स विकण्यास बंदी असेल, अन्न व औषध प्रशासनाकडून तपासणीनंतर अशा पेयांची विक्री करणाऱ्या दुकानांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे आश्वासन अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी विधान परिषदेमध्ये केले. राज्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील कॅफेनयुक्त एनर्जी ड्रिंक्स विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक बनले आहेत, ही बाब गंभीर असल्याचे लक्षात घेऊन सभापती नीलम गोऱ्हे यांनी चिंता व्यक्त करून येत्या 15 दिवसात बैठक घेण्याचे आदेश संबंधित मंत्री व प्रशासनाला दिलेले आहेत.
तर सत्यजित तांबे, प्रश्न औषध आपल्यालाच प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 3, 23,768.
प्रश्न हा 23,768.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदया, आत्ताच पहिल्या प्रश्नावर चर्चा करताना देखील आपण या गोष्टीची आपण मंत्री महोदयांना सांगितलं की याची बैठक घेतली पाहिजे.
काम केलंय निम्म.
सभापती महोदया, ह्या प्रश्नाचं जे उत्तर दिलेलं आहे डिपार्टमेंटनी आणि मंत्री महोदयांनी, ते खरं तर आधी मनाला न पटणारं असं उत्तर आहे. एनर्जी ड्रिंक नावाचा एक प्रकार सभापती महोदया सध्या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग, आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो 15 मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. एक एनर्जी ड्रिंक इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेडबुल नावाचं आहे, जे खूप प्रसिद्ध आहे, त्याची किंमत 100 रुपये आहे. तर लोकल मार्केटमध्ये तयार होणारे जे एनर्जी ड्रिंक आहे यांच्या किमती 40, 50, 60 रुपयामध्ये ते मिळतात. शाळा कॉलेजेसच्या आसपास ते सर्रासपणे उपलब्ध आहे. आपण उत्तरात म्हणलंय की शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये ते नाहीत. आता माझा प्रश्न असा आहे की हे शाळा कॉलेजेसच्या परिसरात नाहीत हे उत्तर देण्याच्या आधी कोणत्या पद्धतीची कार्यवाही काय तपासण्या, किती तपासण्या मागच्या एका वर्षामध्ये केल्या, किती ठिकाणी छापे टाकले, याचं उत्तर मान्य मंत्री महोदय आपण दिलं पाहिजे. कारण आज तुमची जर तयारी असेल तर आपण बाहेर जाऊ, आपण दोघं जरी गेलो आणि 4-5 शाळां कॉलेजेसपाशी गेलो तरी मी तुम्हाला दाखवू शकतो. 50 रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही, अशा पद्धतीच्या गोळ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. आणि म्हणून एका बाजूला गृह खातं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे सगळे ड्रग फ्री महाराष्ट्राची मोहीम राबवत आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र 50 रुपयामध्ये हे ड्रगच्या गोळ्या मिळत आहेत. हे कॅफिन जास्त असणं हे सुद्धा ड्रगचाच एक प्रकार आहे. आपण आज सर्रासपणे डॉक्टरला जर झोपेचे कोणाला जर अडचण असेल तर डॉक्टरकडे जर गेलो तर डॉक्टर सांगतो की सूर्यास्तानंतर कॉफी पिऊ नका, आणि इथे मात्र कॅफिनची लेवल इतकी जास्त आहे की त्याची चर्चा देखील मी खरं तर खूप माहिती माझ्याकडे आहे, मी सगळी माहिती सांगू शकतो, परंतु सभापतींनी सांगितले की बैठक आपण 15 दिवसात याची घेतली पाहिजे आणि या बैठकीला सगळ्या विभागाचे तुमचे अधिकारी 6 जे तुमचे कार्यालय असतील त्याचे आले पाहिजे. सभापती महोदय, एकाच फक्त आकड्याकडे आपला निर्देश मी आणू शकतो. एप्रिल 2023 आपल्या उत्तरात आपण दिलंय ते मार्च 2024 या काळात नॉन अल्कोहोलिक बेवरेजेसमध्ये 162 नमुने आपण घेतले आणि त्यातला फक्त एकच फॉल्टी आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे एक वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त 162च तुम्ही पुरा या ठिकाणी नमुने घेतले आणि या 162 मधला एकच नमुना तुम्हाला दोषी सापडतोय. मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे. माननीय मंत्री महोदय, हे जे खातं आहे हे कोणीही मंत्री झालं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. या खात्यातल्या लोकांना याची कल्पना नाहीये की आपण भावी पिढ्यांबरोबर खेळतोय. दुधाच्या भेसळीमध्ये महाराष्ट्रामध्ये 25% दूध हे भेसळीचं आहे, लोक मरतायत, परंतु या अधिकाऱ्यांना याची अजिबात जाणीव नाहीये आणि भ्रष्ट प्रकारे हे कारभार या खात्याचा चाललेला आहे. माननीय मंत्री महोदय, आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी कठोर अशी कारवाई केली पाहिजे. दूध भेसळ असेल, आता औषधाची भेसळ, याच्या बाबतीत भाई गिरकरांनी प्रश्न मांडला, हे एनर्जी ड्रिंकचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे जे शाळा कॉलेजेसच्या आजूबाजूला तुम्ही चेक केलं तर नेमकं एका वर्षात किती ठिकाणी छापे घातले, किती ठिकाणी चेकिंग केली, किती दोषी सापडले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय द्यावं. आणि मान्य सभापतींनी सांगितल्या पद्धतीने 15 दिवसाच्या आत या विषयावर बैठक घेऊन जे काय आपले कमिशनर असतील, सचिव असतील, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून आमच्या समोर एकदा या गोष्टीचं चर्चा करावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
सभापती महोदय, विषय गंभीर आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण जे सांगितलेलं आहे, कारण की सदस्यांनी सांगितल्यानंतर आपण खरं मानतो, त्या दृष्टिकोनातून जे आजूबाजूच्या जे शाळा आहेत आपण जसं ज्या प्रमाणामध्ये आपण हे जे आपण सांगितलेलं की कॅफाईनचं जे रेडबुल असेल, स्पिरिट असेल, जे वेगळं वेगळं जे पदार्थ आहेत, हे आता आम्ही लवकरच एक आम्ही निर्देश देऊ सगळ्या अधिकाऱ्यांना की अशा प्रकारचा शाळेचा कमीत कमी 500 मीटर अंतरावर अशा प्रकारचा कोणताच साहित्य विकता येणार नाही, या दृष्टिकोनातून आपण आदेश काढू. आणि म्हणजे आपलं जे मुलं जातात शाळेमध्ये त्यांचं काही नुकसान नाही झालं पाहिजे.
अशाच प्रकारचे अधिवेशनातील प्रश्न उत्तरे आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये यस असे टाईप करा. तसेच चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक्स आणि कमेंट करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.